तर मित्रांनो, आता आलो आहे मी दुकानामध्ये अश्विनच्या ना. आता मी करत आहे टक्कल पुरं.
दोस्त, फेटरवाल्याले एक या दोन जॉब बनवासाठी एवढ्या आऱ्या लागते.
घराले आता घरी जायला करत आहे. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या ह्या लागून. दोस्त, कशा तुम्ही सर्व? ठीक असाल, मस्त असाल दोस्तो. आता टाईम उडाला आहे नऊ वाजले सकाळचे. तर आता मी झालो दोस्तो कॉलेजले. तुम्हाला भेटतो मी सुद्धा कॉलेजमध्ये. मला सांगा, सूरज आणि ऋषभ बी नाही येत आहे, आता नाही कोण ती एक सप्ताह चालला कारण एकाले काम आहे खरं कोणतरी. आता भेटतो तुम्हाला दोस्तो कॉलेजमध्ये मी.
तर आजचा रसिकल आम्हाला होल्डिंग, सहाय्यक सामग्री, सुरक्षा सेफ्टी सामग्री, थर्मल तापीय, एच आर स्विच. दोस्त, फेटरवाल्याले एक या दोन जॉब बनवासाठी एवढ्या आऱ्या लागते. दोन जॉबमध्ये एवढ्या आऱ्या खतम.
तर मित्रांनो, आज मला लवकर सुट्टी झाली कॉलेजमधून सांगितले, कारण की आमच्या संस्थाचे जे हेड सर होते, मतलब जे वरचे अधिकारी, त्यांची अचानक से मृत्यू झाली. तर त्या कारणामुळे आज आम्हाला बारा वाजता सुट्टी झाली दोस्तो. सर्दी आणि मी बनवून लागून आलो, उचकी होऊन राहिली. आम्ही कॉलेजमध्ये दोन मिनिटाचं मौन धारण बी केलं होता. आणि दोस्तो, पता नाही कोण याद कुणाला मला तर घडी घडी उचकी होऊन राहिली. आणि हे उचकी कॉलेजपासून सुरू झाली, आता चालूच आहे हे उचकी.
मित्रांनो, तुम्ही हे जामी झाड पाहून आले का नाही? हे ह्या जामी झाडाले बाराही महिने जामं लागतात, फळ लागतात. पाहून घ्या, बारीक बारीक आता अजून लागलेले आहे फळ बरसातीत, हिवाळ्यात, उन्हाळ्यात. पाहून घ्या किती मस्त आहे. या साईडला आहे निंबाचं झाड. आणि दोस्तो, मी ना फक्त आज मागच्या हप्त्यापासून तर आज गेलो फक्त कॉलेजला आणि कपडे दाखवून दिले धुवाले.
तर मित्रांनो, आता आलो आहे मी दुकानामध्ये अश्विनच्या ना. आता मी करत आहे टक्कल पुरं इथंपर्यंत आणि दाढी नाही करत आहे, फक्त टक्कल करत असतं, कारण की डोकसं पता नाही कोणता खाजवते थोडंसं आणि केस बी थोडे झडून राहिले आहे. तर आज विचार केला का टक्कल करून घेतो म्हणलं. आणि तसं बी मी हर साल करतो, तर यंदा ह्या वर्षी करून घेतो इकडे. तर दोस्तो, मी नाही केला टक्कल, कसं दिसून राहिलं सांगा.
आम्ही ना केलं म्हणा क्लिअर साफ मैदान.
बरं, मैदान साफ केलं क्लिअर, रजनीकांत म्हणलो आज मी.
बनवणे वाला म्हणा ह्या डोकला.
आणि बनवणेवाला सोबती ह्या टक्कल.
बे मी बनवले का साले.
तर नमस्कार मंडळी, सुप्रभात. आता मी सकाळ सकाळ आलो आहे वावरामध्ये पराठी उपडासाठी. दोन वर राहिले आता, आता एक वर उपटून झाली दोस्त. तर आता अजून राहिले आहे नऊ. तर आता एक वर राहिले आहे, मतलब ते दीड वरची एक वर आहे, मतलब आठ तासाची. तर पटापट उपटून घेतो दोस्त. आणि काल मी ना टकलं केलं, आणखी डोकसं खाची म्हणून आहे. आणि आता तप जसं तपन होऊन राहिला का नाही, तसं तसं हा डोकसं जागी मतलब तपन झुमून राहिलं चटचट. तर आता काही नाही, पटापट उपटून घेतो जेवढं होईन तेवढं. आणि ह्या काट्या बी तोडायच्या दोस्तो. आणि काट्या तोडून नाही त्याच्यावर पराठे रचायच्या होत्या, पण आता लास्टची वर राहिली आहे, आठ नऊ तासाची आहे ते. ते पटापट उपटून घेतो. मग घ्यायला उपटून साईन पुरं. आणि जे फणा आहे ते हे फणा ट्रॅक्टरनं उपडा लागणार, अगर चिमट्यानं उपडेन का नाही तर काका चिल्लावून चिमटा खराब होते म्हणून. तो ह्या जो गहू आहे का नाही, ह्या गहू बी कापायला आला आहे, पण ते मशीन नाही भेटणार वाटते आहेत त्याले. रोजदार लावून साईन कापण्यामध्ये अखरते, तर मशीनचं पटापट होऊन जाते. पंधराशे रुपये घंटा चालू आहे. तसं बी एक मशीन आली आहे आमच्या इकडे. त्या कापून झाल्याच्याबाद मग ह्या काट्या तोडून साईने त्याच्यावर रचा लागन ह्या पराठ्या आणि पेटून टाका लागन हे बुडं बुडं. तर मित्रांनो, पाहू शकतो हे लास्टची वर जी आहे का नाही, हे बारा तासाची आहे, म्हणजे दोन वरीची एकच वर आहे. आता झाले पाहिजे म्हणतो पटापट उपटून साईने कोणतं जाईन म्हणा दहा अकरा वाजेपर्यंत. तर दोस्त, आता मी घरी आलो आणि अंगपा साने जेवण केलं पहिले आणि मतलब भूक लागली होती खिचून साईने. आणि फायनली पुरे झालं दोस्त उपटून साईने पराठी. त्या पारकान झाला लागेल ना, काट्या तोडा लागेल दोस्तो. बसल्या बसल्या घाम फुटून आला अंदर.
टीनाच आहे ना, म्हणजे टीना. तर आता आपण उन्हाळ्यासारखं तपून राहिलं आहे आणि चिमण्या बी लायकून राहिल्या. तर पाणी ठेवलं मी ना बाल्टीभर पिण्याकरिता त्यासाठी. तर आता येते पाणी पिते, दाणे चुपते आणि मिरची पण वाळू टाकले.
तर मित्रांनो, मी ना आता कवाड असं मागं टेकवलं तर वरतून भावण्यासारखं पडलं हे.
तर मित्रांनो, मी मिरची वाळू टाकले होते, ते काही नेले नाही बेडीले धराले. आता घरीच बारीक करत आहे. कसे बारीक होऊन राहिले, मस्त म्हणे बारीक मिरचा. तर मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये फक्त इतकंच. व्हिडिओ व्लॉगमध्ये दोस्तो बाय बाय. आणि चॅनल सबस्क्राईब कर द्या आणि व्हिडिओ खालतं कमेंट जरूर कर दोस्तो. बाय.
Bye bye.